नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत. महागाईचा फटका तुमच्या खिशावरती. एक ऑक्टोबरपासून संपूर्ण भारतात दहा मोठे बदल लागू. पेट्रोल डिझेलच्या संदर्भात गुड न्यूज. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता. मोदी सरकारकडून रेशन कार्ड संदर्भात मोठा बदल लागू. आता रेशन कार्डवर तांदूळ बंद, या वस्तू मिळणार. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन, मसाले इत्यादी. एक ऑक्टोबरपासून LPG धोरणात बदल. L P G, C N G गॅसच्या किमती निश्चित होणार. एक ऑक्टोबरपासून आधार कार्ड संदर्भात मोठा बदल. हे काम केले नाही तर तुमचे आधार कायमचे बंद. आधार कार्ड संदर्भात तीन मोठे बदल लागू. पहिला बदल, जर तुमचे आधार कार्ड अपडेट नसेल तर ते त्वरित करा. जर तुमचे आधार दहा वर्ष अपडेट नसेल तर ते कायमचे बंद केले जाणार. दुसरा बदल, आधार पॅन लिंक करणं आवश्यक आहे. नसेल तर एक हजाराचा दंड भरावा लागेल. पॅन कार्डसाठी आता आधार नोंदणी क्रमांक अमान्य. आधार नोंदणी क्रमांक म्हणजेच इनरोलमेंट नंबर हा आता पॅन कार्डसाठी घेऊ शकणार नाही, वापरता येणार नाही. ऑनलाईन व्यवहार करणे झाले महाग. Bad news. U P I ट्रान्झॅक्शनवर मोठी बातमी. यू पी आय ट्रान्झॅक्शन आता जी एस टीच्या घेऱ्यात. यू पी आय ट्रान्झॅक्शनवर आता लागणार अठरा टक्के जी एस टी. लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी. लाडक्या बहिणीचे पैसे बँकेत जमा. आताची तर मोठी बातमी, तीन महिन्याचे पैसे जमा, मात्र बँक पैसे कापत आहे. तुमच्याकडे जिओ व्ही आयचे सिम असेल तर तुमचा हा व्हिडिओ पहा. जिओ, एअरटेल, व्ही आय सिम वापरणाऱ्यांसाठी मोठी बातमी. जिओ, एअरटेल, व्ही आय यांना ट्राई म्हणजे टेलिकॉम अथॉरिटी ऑफ इंडियाचे मोठे निर्देश. तिन्ही मातंबरांना योग्य सर्व्हिस द्यावी लागेल, नाहीतर एक ते दहा लाखाचा दंड लागेल. म्हणजे service in India there's no norms include quality standard. TRAI has started quality norm आणि पॅनल्टी मी सांगितलं अगोदरच. ठीक आहे. आता वेळ झाली आहे सुट्टीची माहिती जाणून घ्यावी. ऑक्टोबर महिन्यात चार रविवार, दोन बँकेच्या सुट्ट्यासह दसरा व गांधी जयंती. अशा पद्धतीनं हे सर्वात मोठे दहा बदल आहे. तुम्हाला याविषयी काय मत आहे जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.